श्री स्वामी समर्थ. Raksha Bandhan 2025 राखी बांधताना या 5 चुका कधीच करू नका, अत्यंत अशुभ आहेत. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 5 चुका आहेत ज्या आपण केल्याने अत्यंत अशुभ गोष्टी घडत आहेत. चला तर मग सुरू करूया. भावा बहिणीचं अतूट प्रेम, विश्वास आणि सुरक्षा. अत्यंत पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन अवघ्या अवघ्या एक दिवसावर आलेला आहे. या सणाची जोरात तयारी सुरू झाली असेल ना, पण 9 ऑगस्टला शनिवारी तुमच्या भावाच्या मनगटावर राखी बांधण्याआधी काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. या चुका अजिबात करू नका. पंचांगानुसार रक्षाबंधनाचा सण दरवर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो, जो यावर्षी शनिवार 9 ऑगस्ट 2025 रोजी येत आहे. रक्षाबंधनाचा सण केवळ राखी बांधण्यापुरताच मर्यादित नाही, तर भाऊ आणि बहिणीमधील मजबूत नात्याचं प्रतीक आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधताना शुभ वेळ, योग्य पद्धत, योग्य दिशा इत्यादी अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते. कारण जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका कधीकधी नात्यात दुरावा निर्माण करतात. म्हणून या पवित्र दिवशी अशी कोणतीही चूक करू नका. रक्षाबंधनाशी संबंधित महत्त्वाचे नियम आता आपण जाणून घेऊया. शुभ मुहूर्त लक्षात ठेवा. रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही उठलं आणि राखी बांधलं असं करता येत नाही. त्या दिवशी फक्त शुभ मुहूर्तावर भावाच्या मनगटावर राखी बांधण्याचा सल्ला दिला जातो. यावेळी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त रोजी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:57 ते दुपारी 1:24 पर्यंत असेल. या गोष्टी तामणात ठेवाच. राखी बांधण्यापूर्वी तामण नीट तयार करा. त्यामध्ये अक्षता, निरांजन, मिठाई, राखी, अंगठी, सुपारी, नाणं इत्यादी गोष्टी असाव्यात याची खात्री करा. या गोष्टींशिवाय रक्षाबंधन थाली अपूर्ण मानली जाते. भद्रा आणि राहुकाल लक्षात ठेवा. रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाल आणि भद्रकाल या दरम्यान भावाला राखी बांधणे टाळावे. हे दोन्ही मुहूर्त राखी बांधण्यासाठी अशुभ मानले जातात. यावर्षी रक्षाबंधनावर भद्राची सावळी पडणार नाही, परंतु 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 10:30पर्यंत राहुकाल आहे. दिशा लक्षात ठेवा. राखी बांधताना योग्य दिशा लक्षात ठेवा. राखी दक्षिण दिशेला तोंड करून बांधू नये. वास्तुशास्त्रानुसार राखी बांधण्यापूर्वी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करणे शुभ मानले जाते.
तसेच हा रंग टाळा. हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. वास्तुशास्त्रात तो नकारात्मकतेशी संबंधित आहे. म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणीने काळे कपडे घालू नयेत किंवा भावाच्या मनगटावर काळी राखी बांधू नये. भद्राचं सावट आहे की नाही? शास्त्रानुसार भद्रकाळात रक्षाबंधन साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे या काळात भावाला राखी बांधू नये. मात्र यंदा रक्षाबंधन काळात भद्राचं सावट नसणार आहे, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. राखी कधी काढावी? मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाला प्रेमाने बांधलेली राखी 24 तासानंतर काढू शकता. तसेच जन्माष्टमीच्या दिवशीही तुम्ही राखी काढू शकता. काही लोक रक्षासूत्र म्हणून जोपर्यंत राखी निघत नाही तोपर्यंत हातातून काढत नाहीत. भद्रकाळात राखी का बांधू नये? पौराणिक मान्यतेनुसार भद्रा भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. तसेच शनिदेवाची देखील बहीण आहे. मान्यतेनुसार भद्रामध्ये राखी न बांधण्यामागे एक आख्यायिका आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रकाळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रकाळ लागतो तेव्हा बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत नाही. तो काल लोटल्यानंतरच राखी बांधता येते. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याचे औक्षण करते. भाऊ या बदल्यात बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि तिला भेटवस्तू देतो. हे प्रेम, आपुलकी आणि विश्वास दर्शवणारे नाते आहे. रक्षाबंधनाचे महत्त्व आता आपण पाहूया. भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक. रक्षाबंधन बहीण भावाच्या अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक आहे. बहीण भावाला राखी बांधून त्याच्याप्रती आपली काळजी व्यक्त करते, तर भाऊ तिच्या संरक्षणाचे वचन देतो. सामाजिक समरसतेचे प्रतीक. रक्षाबंधन केवळ रक्ताच्या नात्यातील लोकांसाठीच नाही, तर मित्र, कुटुंबातील सदस्य आणि समाजातील इतर व्यक्तींमध्येही साजरे केले जाते. त्यामुळे हे सण सामाजिक समरसता वाढवण्यास मदत करतात. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवसाला श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी धार्मिक विधी आणि पूजा देखील केल्या जातात. सुरक्षेचे बंधन. रक्षा या शब्दाचा अर्थ सुरक्षा असा आहे आणि बंधन म्हणजे बांधणे. त्यामुळे रक्षाबंधन हे बहीण भावाच्या नात्यात सुरक्षतेचे बंधन निर्माण करते. सकारात्मक ऊर्जा. रक्षाबंधन हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारण करते.
कथेनुसार महत्त्व. एक लोकप्रिय कथेनुसार द्रौपदीने कृष्णाच्या हाताला झालेल्या जखमेवर आपल्या साडीचा पदर बांधला होता. तेव्हा कृष्णाने तिचे रक्षण करण्याचे वचन दिले होते. ही कथा रक्षाबंधनाच्या परंपरेची सुरुवात मानली जाते. एकंदरीत रक्षाबंधन हे एक महत्त्वाचे आणि सुंदर नाते जपणारा सण आहे, जे प्रेम, आपुलकी, विश्वास आणि सुरक्षिततेचे प्रतीक आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की राखी बांधताना या 5 चुका कधीच करू नका, अत्यंत अशुभ मानल्या जातात. आणि रक्षाबंधनाचे महत्त्व, रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.